Sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता निरूपा इथे घरी आलेली असते, दाराशी उभी राहून सगळ्यांना हॅलो म्हणत असते. सगळेजण तिच्याकडे पाहत असतात, डोळ्यावर चष्मा लावलेला असतो आणि त्यामुळे ती लगेचच खरं तर ओळखायला येते, पण मुद्दामूनच तिची खेचण्यासाठी इथे ही लोकं म्हणत असतात, कोण हवंय तुम्हाला, तुम्ही कोण आहात, असा प्रश्न विचारण्यात आलेला असतो. त्यावर ती लगेचच म्हणत असते की तुम्ही मला ओळखलं नाही का? तेव्हा इथे सगळेजण म्हणत असतात की नाही नाही, आम्ही तुम्हाला ओळखलंच नाही आहे बरं. अहो अहो हजबंड, असं काय करताय, मी तुमची निरू निरू आहे हो. अच्छा असं होय, पण आता काय आहे ना, इथे तुझे हे एवढे नखरे असतात ना, त्यामुळे तुला एवढ्या सहजासहजी कसं काय आम्ही ओळखणार बरं. आता इकडे ते लगेचच म्हणतात, खरं सांगू का गं निरूपा, इथे मी तर तुला अगोदरच ओळखलं होतं, पण इथे कशामुळे मी तुला काही बोललो नाहीये, तर मला बघायचं होतं तू काय करतेस, तुझे नखरे एवढे असतात ना की त्यामुळेच मी इथे असं बोललो आहे. असं बोलल्यानंतर आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की आता जी काही निरूपा आहे, निरूपा एका गोष्टीचा विचार करते की ती सांगत असते, मला खरं तर ना इथे सासूबाईंनीच इथे पार्लरमध्ये पाठवलं होतं आणि सासूबाईंनी पार्लरमध्ये कशासाठी पाठवलं होतं तर त्यांना असं वाटलं की मी छान दिसायला हवी. तेव्हा अगं निरूपा तू छानच दिसतेस गं, पण एवढा मेकओव्हर केलास त्याच्या तू आम्हाला ओळखू आली नव्हतीस, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझ्या त्या हालचालीवरून तर आम्हाला लगेचच निरूपा ओळखायला आली की नाही. बरं बरं चला चला, आता गणपती विसर्जन करायचं आहे, सगळेजण आलेले आहेत ना, चला मग. असं म्हणूनच आता इकडे सगळेजण गणेश उत्सव, आता ह्यांच्याकडे दीड दिवसाचाच गणपती असतो, यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती असल्या कारणाने आज गणपतीचं आता विसर्जन होणार असतं आणि त्यामुळे सगळेजण छान अशी तयारी करत असतात. आता सगळेजण छान अशी तयारी केल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे निरूपा म्हणत असते, हो हे तर मला छान दिसायचंच होतं आणि छान दिसायचं असल्या कारणानेच मी इथे आज सासूबाईंनी सांगितलं होतं पार्लरमध्ये जा आणि म्हणूनच मी पार्लरमध्ये गेले आणि देविकाने इथे बघा ना माझा किती छान मेकओव्हर करून दिलेला आहे असं म्हणूनच आता इथे निरूपा स्वतःचं कौतुक करून घेत असते. तर आता सुधाकर म्हणत असतात, हो ग निरूपा, समजलं आम्हाला, समजलं सगळं, चला आता आपण इथे गणपती विसर्जन करूयात का, का आता तुझ्याच त्या मेकअपचे सगळे काही गोडवे इथे गायचे आहेत, सांग बोल, असं करायचं आहे का? त्यावर लगेचच आता इकडे निरूपा म्हणत असते, चला चला, तसं काही एक करायचं नाहीये असं म्हणूनच आता मात्र सगळेजण तयारीला लागलेले असतात. आणि इथे काय रे सत्या, सगळं तर सगळं मीराने आवरलेलंच आहे ना, सगळी तयारी छान केलेली आहे तिने. त्यावर सत्या म्हणत असतो, हो सगळं काही आता व्यवस्थित आवरलेलं आहे, मग आता वेळ कशाला वायाला घालवायचा आहे, चला आपण लगेचच आता इथे गणपतीचं विसर्जन करायला घेऊयात असं म्हणूनच आता सुरुवातीला ती लोकं आरती वगैरे करून घेतलेली असते, कारण निरूपाची ती लोकं काही वाट वगैरे बघत बसलेली नसतात, कारण निरूपाला उशीर होणार असतो आणि त्यामुळेच आता त्यांनी आरती वगैरे करून घेतलेली असते. आणि आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया करतच गणपती बाप्पाच्या ह्या मूर्तीला त्यांनी इथे हलवलेलं असतं. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला हलवल्यानंतर आता मात्र जो सत्या आहे त्याच्या हातामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते आणि सत्याच्या हातामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आणि तो चाललेला असतो. आता सगळेजण त्याच्या पाठीमागे चालतात आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करतात. आता संध्याकाळची वेळ असते आणि जेव्हापासून इथे जो सत्या आहे त्याने गावामध्ये गेला होता आणि तिथे सायकलची स्पर्धा पाहिली होती, तेव्हापासून त्याच्या मनामध्ये खूप सारे विचार इथे सुरू झालेले असतात. आता काही जरी झालं तरीसुद्धा मला त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा घ्यायला पाहिजे आणि एकदा का मी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला की इथे माझ्या धूमकेतूची सगळी स्वप्न पूर्ण होतील असा त्याचा विचार असतो. आता इकडे ती झोपलेली असते आणि तो म्हणत असतो, धूमकेतू खरंच तुझ्या चेहऱ्यावरचा तो हसू, ते आनंद पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो. असं वाटतं की सगळं जग जिंकलंय जेव्हा तू हसत असतेस तेव्हा, असं सत्या बोलत असतो. पण एक विचार करत असतो, आता पाच दिवस सतत कंटिन्यू सायकल चालवायची आहे आणि सतत पाच दिवस कंटिन्यू सायकल चालवायची असल्याकारणाने इथे बा मला समजून तर घेईल ना, आणि इथे बा बाला मी कसं समजू, बाप माझ्यावर ओरडणार तर नाही आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्याच्या मनामध्ये येत असतात. आणि त्याचबरोबर मी ही गोष्ट सांगू शकत नाही, मी जर ही गोष्ट सांगायला गेलो तर इथे माझा बाप मला नक्कीच ह्या गोष्टी करण्यापासून अडवू शकतो असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो आणि त्यामुळेच त्याच विचारामध्ये असतो. पण काय करावं मला कळत नाही असा विचार करत असतो. काय करू काय करू काय करू, सांगू का कोणाला तरी, विचारू का कोणाला तरी, असं त्याचं म्हणणं सुरू असतं. पण जर मी कोणाला सांगायला गेलो, जर मी कोणाला विचारलं तर इथे सगळेजण मला नकोच म्हणणार आहेत, कोणीही मला ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ देणार नाही असा इथे सत्याचा विचार सुरू असतो. आणि असा सत्याचा विचार सुरू असल्या कारणाने आता त्याच्या मनाला काही चैन पडत नसतो, तो सतत तोच तोच विचार इथे करत असतो. आणि त्याचबरोबर इथे बाहेर हॉलमध्ये येतो. बाहेर हॉलमध्ये आल्यानंतर आजी आलेल्या असतात आणि आजी आल्यानंतर लगेचच त्याच्या खांद्यावरती ते हात ठेवतात, त्यामुळे सत्या थोडासा घाबरलेला असतो. त्यावर लगेचच आता इकडे आजी म्हणत असतात, अरे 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 काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर एवढं घाबरायला तुला काय झालंय असं म्हटल्यानंतर मी आजी आहे. आणि तेव्हा तो म्हणत असतो, नाही ग, मी थोडासा विचारात होतो ना, त्यामुळे माझ्या लक्षातच आलं नाही, असं इथे तो बोलत असतो. अच्छा, असा विचारात होतास का, चल मग ये बस. बघ आता असं डोक्यावर तेल लावून देते ना की सगळ्या विचार आणि सगळ्या प्रश्नांची तुला लगेचच उत्तरं मिळतील, असं म्हणूनच आजी आता लगेचच त्याला इथे खुर्चीवर बसवतात आणि डोक्याला तेल लावून देतात. आणि तेव्हा मग त्या म्हणतात की आता बघ टाळूवरती गारगार तेल पडलं ना तर बघ तुला कसं सुचायला लागतंय तर. आणि तेव्हाच इथे आता काही जरी झालं ना तर आता त्याच्या मनामध्ये विचार येतो, काय करू, मी सांगू का आजीला, जर मी आजीला सांगितलं तर ती मला नाहीच बोलणार आहे, कारण माझ्या जीवाशी कोणाला ती खेळू देत नाही किंवा मी जरी तसं केलं तरीसुद्धा ते तिला आवडणार नाही, अशा गोष्टी सत्याच्या मनामध्ये असतात. पण तो पुन्हा विचार करतो, नाही, ही स्पर्धा खूप मोठी आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर बऱ्याच गोष्टी इथे मार्गी लागतील असा सुद्धा तो इथे विचार करतो. असू देत, मला काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावाच लागेल, इथे मला भाग घ्यावाच लागेल असा सुद्धा तो आता विचार करतो. आता लगेचच इकडे आजी म्हणत असतात, अरे काय हे, काय झालेलं आहे, मी केव्हापासून तुझ्याशी बोलत असते, काय झालंय, कसल्या प्रश्नाचं उत्तर शोधतोयस का तू, कसल्या विचारात आहेस का, तुला माझी काही मदत लागणार आहे का? पण एक गोष्ट सांगू का सत्या, हे बघ, काही जरी कसल्या जरी विचारात असलास ना तर आपलं मन ज्या गोष्टी इथे मानतं ना त्याच गोष्टी आणि त्याचबद्दल आपण इथे विचार नेहमी करायचा, असं सुद्धा सत्या आता बोलत असतो. असं सुद्धा आजी सत्याला सांगत असतात. तेव्हा आता सत्या म्हणतो की बरोबर तर आहे, आजी जे बोलते ते अगदी सर बरोबर आहे ना. आणि तेव्हा इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे बघ ना आता की आता इकडे जी आजी आहे ती तर सपोर्ट करतच आहे, पण इकडे आजी म्हणतात, हे बघ मी आहे ना, मी जर असेल ना तर तुला प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे अगदी सहज मिळेल, त्यामुळे तू नको रे एवढी काळजी करत जाऊस, असं सुद्धा आता इथे आजी बोलत असतात. आणि तेव्हा सत्या म्हणतो की अगं आजी, तू असताना मला कसली काळजी आहे, तू आहेस ना तर मला आज माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत बघ, असं म्हणूनच आता सत्या लगेचच आजीला मिठी मारत असतो. आजी लगेचच जो तेलाचा हात असतो तो तेलाचा हात घेतात आणि लगेचच सत्याच्या दाढीला लावतात. तेव्हा तो म्हणत असतो, अगं आजी आजी काय करतेस हे तू, माझी सगळी दाढी इथे तेलाने माखली ना. त्यावर आजी पुन्हा आणखी तेलाचा हात जो आहे तो घुसळत असतात. आता निरूपा इकडे तिच्या खोलीमध्ये बसलेली असते. इथे तिच्या पर्समध्ये काही पैसे तर नसतात, पण जे चिल्लर वगैरे आहेत आणि जो नॅपकिन वगैरे आहे ते ती सगळं काही पर्समधून काढण्याचा प्रयत्न करत असते. आता थोडीशी चिल्लर आणि त्या चिल्लरमध्ये एक नथ असते. तेवढ्यातच तिथे नेहमीप्रमाणेच पंकज आलेला असतो आणि म्हणतो की अगं आई बघ ना, मला आज इंटरव्ह्यूसाठी खूप मोठ्या ऑफिसमध्ये, खूप मोठ्या कंपनीमध्ये बोलवलेलं आहे, पण मला तिथे जायचं आहे, पण काय करू? तेव्हा ती म्हणत असते, एवढा मोठा पण तू का बरं घेतलेला आहेस, काय झालंय सांग. त्यावर तो लगेचच म्हणत असतो, बघ ना आता मी जर ऑफिसमध्ये गेलो, कुणी जर चहा पाण्याला चला म्हटलं, कुणी जर नाश्ता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करा करा म्हणायला जर बोललं तर मग मी काय करणार आहे? माझ्या खिशामध्ये पैसे नको आहे का? एक काम कर ना आई, प्लीज मला थोडेसे पैसे दे ना. त्यावर निरूपा हात जोडते आणि म्हणत असते, जेव्हा तू मोठ्या ऑफिसमध्ये आणि मोठ्या पगाराची नोकरी करशील ना त्यावेळेस तू मला सुद्धा पैसे आणून दे आणि आता ही जी पर्स रिकामी आहे ना ती पर्स तू मला भरून दे, असं इथे निरूपा बोलते. त्यावरच आता इकडे पंकज म्हणतो, अगं आई काय करतेस तू हे असं, प्लीज दे ना तीन चार हजार. काय काय अगं तीन चारशे the less तरी सुद्धा चालतील मला, दे ना. पण इकडे मात्र आता पंकजने ती नथ पाहिलेली असते आणि तो ती म्हणत असते, नाही रे बाबा, हे बघ फक्त माझ्याकडे चिल्लर आहे, या चिल्लरपेक्षा माझ्याकडे एक रुपयासुद्धा जास्त नाही. आता पंकज लगेचच तिला ते पैसे तिथून भरू लागायला मदत करत असतो, पण तेव्हा मात्र तिच्या हातामध्ये काही त्याच्या हातामध्ये ती काही नथ लागलेली नसते, कारण निरूपाने खूपच हुशारीने ते सगळं पर्समध्ये ठेवून दिलेलं असतं आणि सत्या तिथून निघून गेलेला असतो. इकडे मात्र आता निरूपा विचार करत असते, काय करावं, एकही फुटका कवडीसुद्धा नाही आहे माझ्या हातामध्ये. तर आता मीरा सकाळी लवकर उठलेली असते आणि तिचं तिचं छान तिने आवरलेलं असतं. आता सत्या आत्तापर्यंत उठला नाही म्हणून ती खोलीत येते आणि सत्याला आवाज देण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, अहो किती वेळ किती वेळ झोपणार आहात, तुम्हाला कामाला जायचं नाहीये का, किती उशीर झालाय, उठा पटकन, मी तुमच्यासाठी गरमागरम चहा बनवून आणते, असं मीरा बोलत असते. त्यावर सत्या लगेचच डोळे चोळून उठण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा तो म्हणतो, अगं धुमकेतू मला एवढा उठायला उशीर झालेला आहे, आणि तेव्हाच लगेचच उठायला जात असतो. तर आता इकडे मीरा म्हणत असते, आजी म्हणतात ना ते अगदीच बरोबर आहे, तुम्ही अगदीच आजीचं लहान ते लहानच बाळ आहात. आणि तेव्हा सत्या मागे वळून बघतो आणि म्हणत असतो, अगं तिचं मी लहान बाळ आहे, मग तुझं नाहीये का लहान बाळ, असं म्हटल्यानंतर मीरासुद्धा लाजलेली असते आणि हसलेली असते. तर इकडे ती कपड्यांच्या घड्या घालण्याचा प्रयत्न करत असते.
तर इकडे आता सत्या फ्रेश होण्यासाठी निघून गेलेला असतो. तर आता इकडे सकाळची सगळ्यांची धावपळीची वेळ असते आणि तेव्हा सकाळी सगळ्यांची धावपळीची वेळ असताना निरूपा आजी त्याचबरोबर देविका रिया ह्या सगळ्याजणी इथे बसलेल्या असतात. इथे नेहमीप्रमाणेच निरूपा जी आहे ती इथे मीराला ऑर्डर सोडण्याचे काम करत असते. हे झालं का, ते झालं का, हा नाश्ता झाला का, तो नाश्ता झाला का, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती करत असते आणि तेव्हा लगबग तिची चालू असते. आता बसल्या जागी ऑर्डर देण्याचं काम निरूपाचं सुरूच असतं. तर ह्या दोघी सुना इथे मस्त मोबाईलमध्ये एन्जॉय करत असतात. मोबाईलमध्ये एन्जॉय करत असताना आता निरूपा इथे मीराला सांगत असते, ए ग लवकर, किती वेळ लावणार आहेस, किती तो उशीर झालेला आहे, तुला कळत नाही का पटापटा. आणि तेवढ्यातच आजी तिथे येतात आणि आजी म्हणत असतात, अगं काय हे निरूपा, बसल्या जागी नुसती ऑर्डर सोडणार आहेस का, आणि त्याचबरोबर तू हे सगळं काही करणार नाही आहेस का.
का अशी करत आहेस तू, असं म्हटल्यानंतर ती म्हणत असते, अहो सासूबाई असं काय करताय, बघा ना आता इथे देविका एवढं बाहेर जाऊन काम करते, तिच्या मागे किती आणि काय काय कामं असतात, मग तिला ती सगळी कामं इथे करावी लागतात ना. मग मला एक गोष्ट सांगा, इथे ही मीरा जी आहे ती घरामध्येच असते ना, आणि मीरा घरामध्येच असल्या कारणाने इथे तिनं जर काम केलं तर काय फरक पडत आहे, काही एक फरक पडत नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. अगं हो, ती घरामध्ये असते, ती काम करते घरातली, पण घरामध्ये असून सुद्धा इथे तिच्या मनाचा आणि सगळ्या गोष्टींचा आपण इथे विचार करायला हवा की नाही असं सुद्धा आता इथे ती बो बोलत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता इकडे जी काही निरूपा आहे ती म्हणत असते, अहो सासूबाई तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता बघा काल मी पार्लरमध्ये गेले होते आणि काल मी पार्लरमध्ये गेल्यानंतर आता बघा ना इथे ह्या कश कशा पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहे. म्हणजे देविकाने इथे आता पार्लरचं रिनोव्हेशन करण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि पार्लरचं रिनोव्हेशन करण्यासाठी सुरुवात केल्यानंतर आता माझं नावसुद्धा तिने आता इथे मोठ्या अक्षरामध्ये लिहिण्याचं काम केलेलं आहे. त्यावर ती लगेचच म्हणत असते, आणि आणखी एक गोष्ट सांगू का गं ए दे देविका, आता बघ ना जेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी इथे करायच्या आहेत ना तेव्हा आता आपण एक काम करूयात, ते म्हणजेच की आता तू माझ्या नावाच्या पुढे सगळं काही इथे लिहून ठेव. म्हणजे बघ ना की आता जेव्हा आपण ते ओपनिंग असेल ना तेव्हा माझं नाव असं त्याच्यावरचा जो कपडा आहे ना तो असा काढायचा आणि त्याच्यावरचा कपडा असा काढल्यानंतर लगेचच माझं नाव इथे दिसून येईल. इकडे मात्र आता देविकाला खूपच मोठा धक्का आणि खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते आता मी काय करणार आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिला पाणी प्यायला निरूपा देते कारण ठसका लागलेला असतो. त्यावर ती लगेचच म्हणत असते, अगं काय झालेलं आहे आणि तू अशी का करतेस, सगळं काही ठीक तर आहे ना, सगळं काही बरं तर आहे ना, असा विचार ती इथे करत असते. त्यावर निरूपा म्हटल्यानंतर लगेचच देविका म्हणते, हो हो सगळं काही ठीक आहे, काही काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही आहे. तर इकडे सत्या त्याचं छान आवरत असतो. तर आता इकडे जो पंकज आहे, पंकज इकडे निरूपाच्या खोलीकडे निघालेला असतो. सत्याने पुन्हा एकदा ते सायकलची जी स्पर्धा आहे ती चालवण्यासाठी जे ते फॉर्म होता तो पुन्हा एकदा तो चेक करत असतो. विचार करत असतो की आता मला लवकरात लवकर आवरून इकडे जायला पाहिजे असा त्याने विचार केलेला असतो. आता अगदीच कसलाच टाचणी पडण्याचा न आवाज करताच जो पंकज आहे तो इकडे निरूपाच्या खोलीमध्ये जाऊन पोहोचतो. निरूपाच्या खोलीत जाऊन पोहोचल्यानंतर आता पर्स कुठे आहे हे त्याला शोधायचं असतं आणि त्या पर्समधून ती नथ जी आहे ती गायब करायची असते आणि म्हणूनच तो आता कपाटाकडे धाव घेतो. त्याला माहिती आहे की आता त्याच्या आईच्या वस्तू कुठे असतात, कशा पद्धतीने ती ठेवते म्हणून. आता जेव्हा तो इथे कपाट उघडतो आणि कपाटातून ती पर्स काढतो, त्या कपाटातून ती पर्स काढल्याबरोबर शोधाशोध सुरू केल्यानंतर त्याच्या हाती ती
जी निरूपाने तिची नथ त्या पर्समध्ये ठेवली होती ती नथ त्याला सापडलेली असते. अशा पद्धतीने आई पैसे देत नाही ना मला, मी किती जास्त मागितले होते, तीन चारशे तर मागितले होते ना, मग तिने मला ते पैसे दिले नाही आहेत, मग बघ आता मी ही नथ घेतो आणि ही नथ घेतल्यानंतरच आता मला भरपूर पैसे मिळतील असा पंकजचा विषय असतो. आणि त्यामुळे नथ मिळाल्याबरोबर लगेचच तो स्वतःच्या खिशामध्ये ती नथ ठेवतो आणि तिथून गायब होण्याचा प्रयत्न करत असतो. अगदी जशाला तसंच सगळं काही अस्ताव्यस्त न करता सामान आणि पर्स जाग्यावर ठेवतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला स्पर्धेच्या ठिकाणी सगळेजण जमलेले असतात. आता ज्या व्यक्तीने इथे नाव नोंदणी केलेली होती सायकल स्पर्धेसाठी, जी की आता इथे चार ते पाच दिवस चालवायची होती आणि तेव्हा ती व्यक्ती इथे आलेली नसते. आता सत्या तिथे जाऊन पोहोचतो. थोडीफार चौकशी केल्यानंतर त्याच्या एक गोष्ट लक्षात येते की इथे ज्या व्यक्तीने इथे पार्टिसिपेट केलं होतं, ज्या व्यक्तीने इथे भाग घेतला होता ती व्यक्ती अचानकच आलेली नाहीये. मग सत्या म्हणत असतो, मग असं अचानकच मी इथे नाव नोंदवू शकतो का? त्यावरच त्याला असं सांगण्यात येतं की हो चालेल ना, तुम्ही इथे नाव नोंदणी करू शकतात, पण तुम्हाला ह्या स्पर्धेचे सगळे नियम वगैरे हे माहिती आहेत ना? म्हणजे बघा जवळपास चार ते पाच दिवस ही सायकल जी स्पर्धा आहे ती इथे चालवायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे बक्षीस इथे मिळणार आहे. जर तुम्ही ह्या सगळ्या नियमांचं पालन करून आणि त्याचबरोबर इथे तुम्ही एकदा का नाव नोंदवलं आणि एकदा का ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर पुन्हा तुम्ही इथून मागे हटू शकत नाही किंवा मागे पाऊल टाकू शकत नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. त्यावर आता सत्या म्हणत असतो, हो चालेल ना, माझी काहीच हरकत नाही आहे, मला फक्त ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, विजयी व्हायचं आहे आणि खूप सारे पैसे किंवा ह्या स्पर्धेचं जे अमाऊंट आहे ते मला इथे मिळवायचं आहे असा सत्या विचार करत असतो. आणि असा सत्याने विचार केल्यानंतर आता लगेचच सत्याचं नाव नोंदवून घेतलं जातं, काही पेपर्सवर सह्या करून घेतल्या जातात. त्याच्यासोबत इथे कोणीही आलेलं नसतं, कारण ह्या स्पर्धे ही जी स्पर्धा आहे ती थोडीशी जोखमीची असते आणि त्यामुळे घरचं कोणीतरी मेंबर असावं असं त्या स्पर्धेचे नियम असतात. पण इकडे सत्या म्हणत असतो, नाही त्याची काही गरज नाही आहे, ही स्पर्धा आणि ह्या स्पर्धेमध्ये मला काही झालं तर ही पूर्ण जिम्मेदारी माझी असेल, तुम्ही नका काळजी करू. आता इथे स्पर्धेमध्ये भाग तर घेतलेला असतो, पण सत्या आता चार दिवस घरी येणार नाही ही गोष्ट त्याने मीराला फोन करून सांगितलेली असते आणि असं कारण सांगितलेलं असतं की अगं धुमकेतू, मला खूप मोठं अर्जंट भाडं मिळालेलं आहे, जवळपास चार दिवस मी घरी येणार नाही असं सांगण्यात आलेलं असतं. तर इकडे आता निरूपा तिच्या खोलीत जाते, नथ शोधण्याचा प्रयत्न करते पण नथ काही सापडत नाही आणि ती म्हणत असते त्या पनवतीनेच नथ शो इथे चोरली असेल म्हणून तिच्यावर थेट आरोप करण्याचा प्रयत्न करत असते. पण ती नथ आता इथे जो पंकज आहे त्यानेच चोरलेली असल्या कारणाने आजी मात्र ह्या सगळ्या पर्दाफाश लवकरच करताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो पाहत रहा साधी माणसं या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.